तुम्हाला येणाऱ्या या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला ह्या योजनेचे पैसे मिळणार आहेत. प्रत्येक योजनेची तारीख, किती पैसे मिळणार आहेत व संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगित आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतो. तर शेतकरी मित्रांनो, समजत आली आहे PM किसान व नमो शेतकरी ह्या दोन्ही योजनेचे पैसे तुम्हाला कधी मिळणार तर ते सांगतो समजत आधी व किती मिळणार ते सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बराचसे शेतकऱ्यांना म्हणण्यात आले होते की या दोन्ही योजनेमध्ये 5,000ची वाढ करण्यात येईल, पण शेतकरी मित्रांनो, सध्या तर कोणती वाढ करण्यात नाही आली. त्यामुळे तुम्हाला PM किसानचे 2,000 रुपये, नमो शेतकरीचे 2,000 रुपये अशी तुम्हाला 4,000 रुपये तुम्हाला या तारखेला मिळेल. तारीख लास्टला सांगणार, कारण की तुम्ही अर्धाच व्हिडिओ पाहून जातात. तर मित्रांनो, त्यानंतर ह्या दोन योजना झाल्या. आता तिसरी योजना आहे मित्रांनो पीक विमा. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे त्यांचा तर आनंदच, पण ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही त्यांच्यासाठी आता येणाऱ्या या तारखेला पीक विमा मिळणार आहे, जे की राज्यातील बरेचसे जिल्ह्यांमध्ये अग्रिम व उर्वरित शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेम अशा प्रकारे पीक विमा मंजूर करण्यात आला होता, जो की वितरण व्हायचा राहिला होता. तुम्हाला पीक विमा पण कमीत कमी 2 ते 3 दिवसामध्ये मिळून जाणार आहे. त्यानंतर हे शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई जी की शेतकऱ्यांसाठी राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये मंजूर केली होती व त्या अतिवृष्टी नुकसान भरपाईतील काही भाग म्हणजे काही पैसे वितरण बी झाले आहेत. त्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये थोडे थोडे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेले आहेत. मग राहिलेल्या शेतकऱ्यांना पण लवकरात लवकर मिळणार. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण. तर शेतकरी मित्रांनो, लाडकी बहिणीचे 1,500 रुपये जे की तुम्हाला वितरण होणार आहेत, ज्या काही लाडकी बहिणी पात्र राहणार आहेत. ह्या जे काही लाडकी बहिणीचा येणारा हप्ता आहे 7वा का 8वा, आपला 7वा, ते शेतकऱ्या ज्या लाडक्या बहिणीने फॉर्म भरले होते त्या संपूर्ण लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. पण ज्या लाडकी बहिणी आपल्या 9व्या हप्त्यासाठी पात्र राहणार आहेत त्यांची अट काय आहे ते पाहून घ्या. त्यामध्ये तुम्हाला 4 व्हीलर गाडी म्हणजे की चारचाकी गाडी तुमच्या घरी नसावी, त्यानंतर तुमच्या घरचे कोणीही सरकारी नोकरीला नसावे किंवा तुमच्या घरचे आमदार, तहसीलदार कोणी बी असे नोकरी असलेले, सरकारी नोकरी असलेले त्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात येणार आहे. अशा अटी आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पाचवी योजना म्हणजे की जे काही आपले नवीन योजना आलेली आहे ती म्हणजे की शेतकऱ्यांसाठी अशा बऱ्याचशा योजना काढण्यात येणार आहेत. त्या योजनेचे बी पैसे पडलेत पडू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई, पीक विमा, लाडकी बहीण व नमो शेतकरी PM किसान अशा प्रकारच्या 5 योजनेचे पैसे तुम्हाला येणाऱ्या तारखेला मिळू शकतात. आता तुम्हाला समजत आणि सांगतो PM किसानची तारीख. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान व नमो शेतकरी मागील जे काही 18वा व 5वा हप्ता तुम्हाला एकत्र मिळाला होता, त्याचबरोबर आता तुम्हाला हे येणारा जो काही दोन्ही हप्ते आहेत ते पण एकत्र मिळणार आहेत. तर एकत्र कधी मिळणार आहेत तर शेतकरी मित्रांनो, PM किसान दिन म्हणजेच की 24 फेब्रुवारी म्हणून साजरा केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, 24 फेब्रुवारी या दोन्ही योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, PM किसान व नमो शेतकरी 4,000 रुपये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा पण या राज्यातील 22 जिल्ह्यामध्ये उर्वरित जे काही शेतकऱ्यांचे पीक विमा आहे, 25% अग्रिम असो किंवा 75, दोन्ही पण पीक विमे शेतकऱ्यांना एकत्र या खात्यामध्ये जमा होणार आहेत. व त्याचबरोबर PM किसान असो, नमो शेतकरी असो किंवा नुकसान भरपाई असो, याचे पण पैसे तुम्हाला लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट होती जी की तुमच्या संग शेअर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राहिलेला मुद्दा म्हणजे की शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण पैसे जर जमा केले तर तुम्हाला 55,000 रुपये या महिन्यात म्हणजे की या 4 ते 5 दिवसामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे अपडेट जी की तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना माहीत नसेल तर त्यांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून प्रत्येक नवीन अपडेट आल्यानंतर तुमच्यापर्यंत येऊन जाईल. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.